नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेल्फ स्टडी विथ महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय भरती संदर्भात आपण ही जी सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये जिल्हा न्यायालय आणि न्यायालयाशी संबंधित जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण घेत आहोत. आत्ता सध्या आपल्याकडे वेळ कमी असल्या कारणाने तुम्ही हे प्रश्न डिरेक्टली पाठच करा, कारण की तुम्ही आता ह्याच्या प्रश्नांच्या खोलावर जाण्याचा, ॲनालिसिस करण्याचा आपल्याकडे सध्या वेळ नाही आहे. ओके, तर चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण एक व्हिडिओ काल टाकलेला आहे, तो कालचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जर तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. ओके, आणि आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे. तर चला तर सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ कोण देतात? तर भारताच्या राष्ट्रपतींना पद व गोपनीयतेची शपथ हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश देत असतात. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, जिल्ह्यातील सर्वात खालच्या स्तराचे न्यायालय कोणते असते? तर जिल्ह्यातील सर्वात खालच्या स्तराचे न्यायालय भूराजस्व असते. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, सर्वात जास्त महिला न्यायाधीश असणारे उच्च न्यायालय कोणते? तर सर्वात जास्त महिला न्यायाधीश असणारे उच्च न्यायालय आहे मद्रास, ज्यामध्ये 58 एकूण न्यायाधीश असतात. ओके, ज्यामध्ये 13 महिला असतात आणि इतर म्हणजे 45 जे आहेत ते पुरुष आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, जिल्हा न्यायालयामध्ये कोणते विभाग असतात? तर जिल्हा न्यायालयामध्ये वरीलपैकी सर्वच, म्हणजेच नक्कल विभाग, वित्त विभाग, प्रबंधक विभाग यासारखे विभाग असतात. त्यामध्ये दिवाणी न्यायालय, फौजदारी न्यायालय, भूराजस्व यासारखे ह्या म्हणजे जिल्हा न्यायालयाअंतर्गत न्यायालय असतात. कालच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल डिस्कस केलेलं आहे. ओके, पुढे पाहूया आपण, कोणत्या न्यायालयात एकूण 34 न्यायाधीश आहेत सध्या? तर सर्वोच्च न्यायालयात एकूण 34 न्यायाधीश आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, सरन्यायाधीश कोणाला शपथ देतात? तर सरन्यायाधीश हे राष्ट्रपतींना शपथ देतात. ओके, आपण मगाशी पाहिलेलं आहे. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर भारताचे सर्वोच्च न्यायालय दिल्ली या ठिकाणी आहे. ओके, कोणत्या उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखाली तब्बल 4 राज्य आहेत? तर गुवाहाटी ह्या उच्च न्यायालयाच्या नियंत्रणाखाली एकूण 4 राज्य आहेत, म्हणजेच आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड आणि मिझोराम. ओके, आसाम, अरुणाचल प्रदेश, नागालँड आणि मिझोराम हे 4 राज्य आहेत. आपण गुवाहाटी उच्च न्यायालयाबद्दल काल आपण आणखीन काही मुद्दे डिस्कस केले होते, तो लेक्चर एकदा पाहून घ्या, त्या व्हिडिओमध्ये तुमचे काही मुद्दे क्लिअर होतील. भारतातील पहिले बाल न्यायालय कोठे सुरू झाले? तर भारतातील पहिले बाल न्यायालय दिल्ली या ठिकाणी सुरू झाले. कोणत्या जिल्ह्यात जिल्हा न्यायालय नाही? तर महाराष्ट्रामध्ये असा एकही जिल्हा नाही आहे ज्यामध्ये जिल्हा न्यायालय नाही आहे, त्यामुळे याचं ऑप्शन असणार आहे नाही, कारण की नांदेड जिल्ह्यात आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, जालना जिल्ह्यामध्ये आहे. तर चौथा ऑप्शन असणार आहे.
जिल्हा न्यायाधीशाची पदोन्नती कोण करते? तर जिल्हा न्यायाधीशाची पदोन्नती राज्यपाल करत असतात. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, जिल्हा न्यायाधीशाला शपथ कोण देते? तर जिल्हा न्यायाधीशाला शपथ देण्यासाठी घटनेमध्ये नमूद काहीच दिलेलं नाही आहे, त्यामुळे जिल्हा न्यायाधीशाला नक्की कोण शपथ देते यावर आपण उत्तर वरीलपैकी नाही असे देणार. ओके, त्याला कोण शपथ देणार ह्याबद्दल नमूद नसल्या कारणाने तो मुद्दा आपण तसाच ठेवला आहे आणि त्याच्यावर कोणीही त्यांना शपथ देत असतं. ओके, जिल्हा न्यायाधीशाची निवड कोण करते? तर जिल्हा न्यायाधीशाची निवड राज्यपाल करत असतात. ओके, जिल्हा न्यायाधीशाची निवड राज्यपाल करत असतात. उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात, उच्च न्यायालयाच्या म्हणजे जे उच्च न्यायालयाच्या शिफारशीनुसार राज्यपाल जिल्हा न्यायाधीशाचा न्यायाधीश निवडत असतात. ओके, जिल्हा न्यायालयात मुख्य न्यायाधीश किती असतात? ओके, तर जिल्हा न्यायाधीशामध्ये मुख्य न्यायाधीश हा एक असतो. पुढचा आणि शेवटचा प्रश्न पाहूया, मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण किती खंडपीठे आहेत? तर मुंबई उच्च न्यायालयाचे एकूण 2 खंडपीठे आहेत. ओके, तर आजचे हे प्रश्न पाहून झालेले आहेत मित्रांनो. तर तुम्ही आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही लाईक करा, कमेंट करून सांगा की अजून तुम्हाला काय हवं आहे. संगणकावरील प्रश्नसुद्धा आपण टाकणार आहोतच. ओके, आणि इतर जे काही विषय आहेत त्या विषयांवर सुद्धा म्हणजे साहित्य, विज्ञान या विषयावर सुद्धा आपण प्रश्न डिस्कस करणार आहोत. ओके, तर चॅनलला सबस्क्राईब करा, जसजसे व्हिडिओ टाकत जाईल तसतसे तुम्हाला मिळत जातील. ओके, धन्यवाद मित्रांनो, आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू